काय घडलंय म्हणजे त्यांच्यावर शक आहे आमचा ऊस त्यांनी जाळला, आता कोण असणार आहे ऊस?
कुणावर आहे?
हे महादूराव चव्हाण,
हम्म.
महादेव लक्ष्मण चव्हाण,
हां महादू लक्ष्मण चव्हाण ह्याच्यावर शक आहे आमचा.
हम्म.
कारण गेल्या वर्षी बी त्यांना आमच्या गाड्या अडवलेल्या होत्या ऊस जाताना, म्हणून त्याच्यामुळे मला ह्या वर्षी ऊस जाणार आहे म्हणून त्याला माहीत झालेलं आहे.
हा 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 हा
त्याने ऊसाच्या जायच्या अगोदरच कार्यक्रम करून ठेवला ही, कारण त्याचाच शक आहे आम्हाला दोघांनावर बायकोला.
हा हा.
कारण माझ्या लगेच लग्न आहे, त्यांना कळालं होतं की
बर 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 बर. हा हा
ह्याच ठिकाणी आग लावल्यामुळं पूर्ण ऊसाला धरलं, मोठी आग, पूर्ण अडीच एकर जळून गेलाय.
हा हा. नुकसान किती झालं?
महादू लक्ष्मण चव्हाण ह्यांनी जाळलं, हां, ह्यांनी फुकून दिलं.
हा हा हा. अच्छा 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 अच्छा. हा हा
आता सरकार काही आम्हाला मदत करा लेकराच्या लग्नाला.
हा हा हा
बायकोनं सांगितले, खरं सांगितलंय.
त्याच्या
हा हा हा
मला 4 मुली आहेत.
अगोदर मी पैसे ठेवलेले होते.
हा हा
हा, आता पुढल्या महिन्यात 1-2 महिन्यात मुलीचं लग्न आहे, 4 पैसे कसं तर गोळा होतील, तिथं लेकरं सांभाळत, ह्याच्या शेतातून उत्पन्न भेटणार नाही आम्हाला.
हा हा. बरोबर बरोबर. हा.
आता शेतच जाळलं, घरच जाळलं तर लग्न कसं करायचं आम्ही?
हम्म. अच्छा अच्छा. क्रांतिकारी जय Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करत नाही, कारण करण्यासारखी या ठिकाणी परिस्थिती दिसून येत नाही. कारण या ठिकाणी ऊस, शेतकऱ्याचा ऊस कारखान्याला जाण्यायोग्य असणारा ऊस पेटवून देण्यात आलेला आहे आणि शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेलं या ठिकाणी दिसून येत आहे. यशवंतवाडी कारेपूर तालुका रेणापूर येथील ज्योतिराम चव्हाण यांच्या उभ्या ऊसाला आग लावून देण्यात आलेले आहे आणि तो ऊस पेटून खाक झालेला आहे, अशी परिस्थिती या ठिकाणी दिसून येत आहे. आणि आग लावली असं त्यांनी सांगितलेलं आहे. स्पार्किंग वगैरे किंवा इथं कुठं काही म्हणजे हा प्रकार या ठिकाणी झालेला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि तशा पद्धतीने त्यांनी FIR Chakur police स्टेशनला दोन व्यक्तीविरुद्ध दिलेले आहे. काय नाव त्यांचं?
लक्ष्मण चव्हाण, महादेव.
लक्ष्मण बाबूराव चव्हाण आणि महादेव बाबूराव चव्हाण या दोन व्यक्तीविरुद्ध त्यांनी तक्रार नोंदवलेली आहे की त्या दोन व्यक्तींनी ऊस माझा पेटवून दिलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि तशा पद्धतीने FIR केलेला आहे. परंतु या ठिकाणी पाहू शकता की कशा पद्धतीनं या ठिकाणी शेतकऱ्याचा ऊस जाळून खाक करण्यात आलेला आहे. शेतकऱ्याचा ही नुसता ऊस जाळलेला नाही तर शेतकऱ्याचं म्हणजे रक्ताचं पाणी करून कष्ट केलेलं सगळं पाण्यात गेलेलं आहे किंवा सगळं माती मोल आणि राख करून टाकलेलं या ठिकाणी दिसून येत आहे. बेचिराख केलेला आहे. आग लावताना किंवा ह्या परिस्थितीची का जाणीव होत नाही की शेतकऱ्यानं कष्ट करून हे 12 म्हणजे कष्ट करून जगविलेला ऊस हा पेटवून देण्यात आलेला आहे असं त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे. आणि त्या पद्धतीने ही परिस्थिती या ठिकाणी दिसून येत आहे की हा इथं शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हे फक्त या ऊसाला आग लावलेली नाही तर त्यांच्या स्वप्नाला त्यांनी बोलताना सांगितलं की माझ्या मुलीचं लग्न आहे, माझ्या नातीचं लग्न आहे आणि या लग्नाला आता मी कुठून खर्च करू अशा पद्धतीच्या भावना ते व्यक्त करत आहेत. तर त्यांनाच विचारू की काय झालेलं आहे आणि कशा पद्धतीचे प्रकार घडलेला आहे. मामा सांगा तुम्ही.
हातात धरून नका.
हॅलो, राम राम सरकार.
हां,
हे साहेबराव चव्हाण ह्याचा चारी कडा ऊस, आंब्याचे झाडं आणि 60 पैप ही फुकून जळून खाक झालेले आहेत. आता माझ्या नातीचं लग्न आहे, आता कसं करायचं सरकार?
म्हणजे काय झालं नेमकं? का कोण तुम्ही सांगितलं की FIR केलेला मी पाहिलेला आहे की दोन व्यक्तीवर तुम्ही गुन्हा नोंद केलेला आहे, तर नेमकं का त्यांचंच काय नाव घ्यायला किंवा काय काय म्हणजे त्यांनी जाळलंय का किंवा स्पार्किंग झालंय?
त्यांनी जाळलं, महादू लक्ष्मण चव्हाण ह्यांनी जाळलं.
हां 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 अच्छा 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 अच्छा.
हां, ह्यांनी फुकून दिलं.
हां हां
आता सरकार काही आम्हाला मदत करा लेकराच्या लग्नाला.
हां हां हां. आणि तुम्ही कुठे होता त्यावेळेस जेव्हा ऊस?
पेटून दिलं त्यावेळेस, पेटून दिलं.
हां हां
मी इथं 5ला आलो घरून,
हां हां हां. किती वाजता जळाला उशीर?
ही 10च्या पुढून मी घरला गेलो.
अच्छा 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 अच्छा. हां हां हां.
घरला गेलं की घरला बापाला फोन केला, ह्यांना घरला आला का साहेबराव?
हम्म
आला.
हम्म हम्म.
मी घरला गेलो की त्याने इकडे काम फुकून दिलं.
तर या घटनेसंदर्भात तुम्हाला म्हणजे काय म्हणणं आहे तुमचं?
काय म्हणणं आहे, ज्यानं बी आमच्या संग नुकसान केलं असेल त्याला सजा द्यावं ही इच्छा आहे माझी.
हम्म.
आणि माझ्या
नाही, कसा घटनाक्रम काय काय कशामुळे घडलाय असं वाटतं तुम्हाला किंवा काय घडलंय?
काय घडले म्हणजे त्यांच्यावर शक आहे. आमचा ऊस त्यांनी जाळला, आता कोण असणार आहे ऊस?
कुणावर आहे?
हे महादूराव चव्हाण,
हम्म.
महादेव लक्ष्मण चव्हाण
हां, महादू लक्ष्मण चव्हाण ह्याच्यावर शक आहे आमचा.
हम्म.
कारण गेल्या वर्षी बी त्यांना आमच्या गाड्या अडवलेल्या होत्या ऊस जाताना, म्हणून त्याच्यामुळे मला ह्या वर्षी ऊस जाणार आहे म्हणून त्याला माहीत झालेलं आहे.
हां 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 हां
त्याने ऊसाच्या जायच्या अगोदरच कार्यक्रम करून ठेवला ही, कारण त्याचाच शक आहे आम्हाला दोघांनावर बायकाला.
हां हां.
कारण माझ्या लगेच लग्न आहे, त्यांना कळालं होतं की आमची चर्चा झालेली, त्यांनी आजूबाजून कळाली असेल त्यांना.
बरं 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 बरं. हां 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 हां
मग त्यांनी 2 महिन्याच्या नंतर कसंही केलं.
हां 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 हां.
हां, मार्चमध्ये आम्ही हां अडथळा यावं, माझ्या लग्न मुलीचं होऊ नये.
म्हणजे मुलीचं लग्न होऊ नये, मुलीच्या लग्नात अडथळा यावा म्हणून. हां हां
माझा नवरा एकटा आहे, माझ्या नवऱ्याला कोणाचाच आधार नाही.
हां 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 हां
माझी सासूसरे आहेत म्हातारी, हां, 4 मुली आहेत मला. आम्ही आहेत गरीब माणसं, ते आहेत पैशावाले, त्याच्यामुळे सगळे त्यांच्याकडून बाजू घेणार असतील.
हां हां हां
त्याच्यापेक्षा मला दुसरं काहीच नको, फक्त त्यांना सजा झाली पाहिजे.
हां.
खर्च द्या म्हणावं, मला लग्न करायचं आहे 2 महिन्यावर.
अच्छा अच्छा अच्छा.
हां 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 हां.
मुलीचं लग्न आहे तुमच्या एका, म्हणजे मुलीचं लग्न आहे तर. हां. तर पाहू शकता की कशा भावना या ठिकाणी व्यक्त होत आहेत की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि जळून ऊस खाक झालेला या ठिकाणी दिसून येत आहे. तर काय म्हणणं आहे आपलं सर?
नाही सर, बरोबर आहे, कारण की इथं स्पार्किंग वगैरे कुठं झालेलं नाही.
हां हां हां.
कारण ह्याच्या अगोदर
ऊस पेटवला असं म्हणतो, म्हणजे नेमकं तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही
म्हणजे आता तुम्ही तसा FIR केलाय, मी बघितलाय, त्यांना आरोपीचे नाव बघितले, सगळं बघितलंय, परंतु ऊस पेटवलाय तर तुम्हाला कसं वाटतं?
100%. हो, कारण की
ऊस पेटवलाय का म्हणजे पेटलाय?
नाही नाही, ऊस पेटवलेला आहे.
हां हां हां
पेटवला जा,
कारण की त्या बांधावर आम्ही गेल्या वर्षी खोडवं टाकलं होतं,
मुलाम जाळला.
हां हां हां.
म्हणजे ऊस जी कटिंग म्हणून जाणार उरलेला माल राहते त्या बांधावर इकडे टाकलेला होतं.
कुठं टाकलं होतं? या. हां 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 हां.
दाखवतो तुम्हाला.
बघू शकता की कशा पद्धतीनं या ठिकाणी ऊस बेचिराग झालेला आहे, सगळे म्हणजे जळून खाक झालेला या ठिकाणी ऊस दिसत आहे.
त्या ठिकाणी आम्ही खोंड टाकले होते गेल्या वर्षी ऊस निघाला रानातला, खोडवं, त्याला खोडवं म्हणतात. कमीत कमी एक ट्रॅक्टरवरून टाकलेलं आहे कोपऱ्यात, तर इथं कुठं लावता येत नाही. त्याच्यामुळं जरी लावायचा तर ह्या ठिकाणी लावला मोठा भडका झाला. मोठा भडका झाल्यामुळं पूर्ण आतमध्ये जळत चालू झालं. आणि वडील सकाळी शेतातून घरी गेले, रातभर इथं राहतात, सकाळी आंघोळीला गेले आणि सकाळी 10च्या नंतर 9:30 10ला एक बस येते गावात. गावात बस येत असताना त्यांनी बसणार रेणापूरला गेले, त्याचा संधीचा फायदा घेतले आणि वडिलांना सांगितले की त्यात 31 तारखे दिवशी महादू लक्ष्मण चव्हाण, त्याचा बाप लक्ष्मण बाबूराव चव्हाण हे शेतामध्ये उभा होते. त्यांना माहिती आहे की बाबा ही गेला घरी. त्या टायमाला ह्याच ठिकाणी आग लावल्यामुळं पूर्ण ऊसाला धरलं, मोठी आग, पूर्ण अडीच एकर जळून गेला.
नुकसान किती झालं तुमचं?
नुकसान कमीत कमी ऊसाचं 3 लाख रुपये नुकसान आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
मध 70 ते 80 पैप आहेत मध्ये, 70 ते 80 पैप आहेत. स्प्रिंकरचे 60 पैप, PVC sorry sprinkler सटचे 30 पैप आहेत, PVC 30 पैप 60 आणि 2.5 इंची बोरपासून खड्ड्यापर्यंत गेलेले 22 पैप, ते 80 पैप आहेत. कमीत कमी 3,86,000 रुपये नुकसान झाले. ह्याला जबाबदार कोण आहे?
अच्छा अच्छा अच्छा.
आणि ह्याच्यानंतर तुम्हाला त्याच्या अगोदर गेल्या वर्षी बी हे असाच प्रकार त्यानं केला.
अच्छा अच्छा अच्छा.
शासनाला तहसीलदारला शेत रस्ता मी मागितला, त्याच्यात त्यानंच अडथळे आणला.
अच्छा अच्छा अच्छा.
नियमानं शिवून मागितला, कारण की त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला दुश्मन कोणच नाही. करावं लागेल तर त्यानंच करा, कारण लेखी पुरावे आहेत त्याची, लेखी जबाब शासनापाशी आहेत. त्याच्यामुळे म्हणतो त्याच्याशिवाय दुसरं कोण करणार नाही.
म्हणजे का केलं असेल वाटतं?
कारण की पहिल्यापासून हे आमच्या विरोधात आहे. कुठलं काय होऊ आलं का मी बाहेर गावी राहतो, चांगलं करतो, एकच्या ठिकाणी 2 बोर आहे, DP आहे, ऊस लावतो, समजा काय आहे, पण भावकीचं देखवत नाही. आणि त्यांच्या आजापासून आहे ती, त्याचा आजा बी तसाच बाप असं करीत होता, त्याच्यावर हे नातू गेला.
म्हणजे उगा अंदाज व्यक्त करण्यापेक्षा तुम्हाला म्हणजे तुम्हाला असं वाटतंय म्हणजे म्हणजे अंदाज व्यक्त करू किंवा कुणाला विनाकारण आरोपी करण्यात काय, कारण या ठिकाणी तर दिसत नाही म्हणजे तारा वगैरे गेलेल्या किंवा स्पार्किंग वगैरे झालेले किंवा
इथं काही नाही, ही जाणून बुजून इथं पेटून दिलेला आहे.
किंवा म्हणजे चुकून पेटला असेल किंवा काहीतरी त्यांना म्हणजे तसं दिसत बी नाही तर चुकून पेटवलं किंवा काय हे झालंय.
इंडस्ट्रीज एरिया आहे का इथं कुठं आग लागाय ते दाखवा. वाटलं तिकडे माझं वायर आलेला आहे.
तुमचं जागा इकडे म्हणजे
हे दुसरा शेतकरी आहे, हे आमची जमीन विकली दुसरा शेतकरी आहे, त्याच्या इकडे इकडे आलं पाहिजे, आलं नाही. ह्या कोपऱ्यात लागलं, जाळ इथं लावलेला आहे, त्याच्यावर मोठा भडका झाल्यामुळे पूर्ण ऊसात पेटत गेले. पार्किंगचं जी म्हणता ती पार्किंगचा पॉईंट बी बघा, चला दाखवतो या इकडे.
तर या ठिकाणी पाहू शकता की कशा पद्धतीने आग लावली या असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ही स्पॉट आहे आणि इथं ती कांडरं टाकलेले होते ऊसाचे, त्याला आग लावून पद्धतशीर आग लावलेली आहे. आणि आग लावून हे नुसता ऊसच झाला नाही तर त्या शेतकऱ्याचे स्वप्न, त्या शेतकऱ्याच्या आशा आकांक्षा, मुलीच्या लग्नाचे स्वप्न सगळ्याची खाक राख झालेली या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. काय ते बघा इकडं ऊसा, हे आंब्याचे ऊसासोबत आंब्याचे झाड, पाईप, वायर किंवा चौकशीचा भाग आहे की त्यांना म्हणजे शेतकऱ्याला मारण्याचा उद्देश सुद्धा असू शकतो. कारण एवढी क्रूर मानसिकता, म्हणजे भांडणं असतील किंवा काही असतील किंवा काही असेल, परंतु असं करता कामा नये. आणि विषय असा आहे की ह्यांनी जरी आरोप करीत असले तर पोलीस प्रशासनाने या बाबीची सखोलपणे चौकशी करून म्हणजे हे म्हणजे पूर्व वैमनस्यातून बी करीत असले त्याची बी चौकशी करावी आणि खरोखर जर कुणी केलं असेल तर आरोपीला कडक शासन होणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण असंच कुणीही कुणाचं काही पेटवून देईल किंवा काही करेल, म्हणजे पाठीमागं सुद्धा अनेक घटना घडलेल्या आहेत किंवा सोयाबीनच्या गंजी पेटवून देणे, बनिमी पेटवून देणे किंवा असं हे करणे, याला कुठंतरी चपराक बसली पाहिजे. आणि ह्यांनी सुद्धा आरोप करत असतील तर तो सुद्धा आरोप खोटा करून दाखवणे हे सुद्धा पोलीस प्रशासनाचं काम आहे. परंतु या ठिकाणी परिस्थिती पाहिली असता तर यांनी सांगतं की स्पार्किंग वगैरे नाही हां हां हां
काय झालं नाही. बघू शकता इथं स्पार्किंग झालेलं आहे. जर आपला डाऊट आहे पार्किंगचा, इथं कुठंच पार्किंग झालेलं नाही. वायर बघा कुठं जळालं.
हां हां
जर पार्किंग झालं असतं तर इथं जळालं असतं.
हां हां
जळण्यासारखं काही नाही, इथं पडलं, इकडं आग लागण्यासारखं काही आहे का इथं?
हां हां हां
काहीच नाही. बघा तुम्ही इथं जशाच तसे वायर आहेत.
तिथं पेटून दिले.
अच्छा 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 अच्छा.
100% त्याने पेटवून दिलं म्हणजे आमच्या वडिलालाच फुकून द्यायचा इरादा होता त्याचा, कारण की पहिल्यापासून त्यांनी आमच्या विरोधात आहेत.
हां हां हां. अच्छा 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 अच्छा.
हां, त्याच्यामुळे आमच्या वडिलाला देखील फुकून द्यायचा प्रयत्न होता.
हां हां हां.
समजा झाला, पण तोंडाला आलेला घास काढला, त्याचं काय करायचं?
म्हणजे आता म्हणजे काय म्हणते त्याला, तुमचा ही रस्त्याचा वाद आहे, म्हणजे जुना वाद आहे की तुम्ही पूर्व, मग रस्ता म्हणजे रस्त्यासाठी झाला असं वाटतं का?
जबाबदार कोण आहे? वाद आहे. हो हो,
म्हणजे प्रशासनाने हे रस्ता करून दिला असता तर हे झालं नसतं असं तुम्हाला वाटतंय का?
हां, त्यांचं
हां.
हां, जर ह्या तहसीलदार साहेबांना आदेश दिलेले आहेत त्याप्रमाणे जर मला रस्ता करून दिला असता, त्यांची 2 महिन्याचा अपील टाईम संपला, त्याच्यानंतर त्यांच्याकडे अर्ज दिलता, त्या टायमाला साहेब रस्ता करा, माझा ऊस जातोय.
हां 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 हम्म. हां हां
तहसीलदार साहेबांनी स्वतः सांगितले की ऊस जाताना स्वतः मी उभा तिथे राहणार आहे, तुमचा ऊस मी अडू देणार नाही.
हां. अच्छा अच्छा अच्छा. हां हां
तर आजच्या टायमाला 6 फोन झाले तहसीलदार साहेबाला. आज तहसीलदार साहेब इकडे यायला तयार नाही, थोरात साहेब.
हां हां. तहसीलदार थोरात सर. हां, रेणापूर तहसीलदार.
हां, आणि ज्या टायमाला रस्ता करायला आले त्या टायमाला हेच महादू लक्ष्मण चव्हाण रस्ता करू नका म्हणून स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून घेतलेला आहे.
हां हां हां. अच्छा अच्छा. मी होतो ना तिथं, म्हणजे म्हणजे न्यूज करायला होतो.
मग विरोध कोण असा असतोय, एवढा त्यानं स्वतःला जाळून घेतोय, स्वतःला जाळून घेतोय, मग आमचा ऊस का पेटवून देऊ शकत नाही?
हां हां हां, आम्ही होतो तिथं. हां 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 हां. अच्छा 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 अच्छा.
ह्याचं उत्तर आहे ना, आणि लिखी जबाब आहे त्याची.
बरोबर. हां हां हां.
का तरी साहेबराव चव्हाणच्या रानात रस्ता होता कामा नाही, काय त्याच्या पद्धतीने लिहिलंय त्याचा रेकॉर्ड काढतो ना मी, कारण स्वतःचा जबाब आहे.
अच्छा हां हां हां. अच्छा हां.
मग दुसरं दुश्मन कोण असू शकतं साहेब सांगा?
हम्म, हम्म. मग पंचनामा कशा पद्धतीने केला पोलीस प्रशासनानं? पंचनामा झाला का?
पंचनामा केला कारण त्यांना दिसून आलं इथं स्पार्क नैसर्गिक आपत्त्यानं नुकसान कुठं दिसलेलं नाही, त्यांना इथं कुठं काय वाटलं नाही. त्यांनी 100% म्हणलं इथं जाळ लावलेला आहे, जाणून बुजून कोण न तर कोण पिटवून दिलेला आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
त्याच्यामुळं अडीचला 2.5 एकर
म्हणजे पोलीस प्रशासनाने पंचनामा करता
आग लावलेला म्हणून पंचनामा केला जाणीवपूर्वक.
हां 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 हां
कोणतर जाणीवपूर्वक आग लावला आहे. तहसील आपलं पोलीस स्टेशनच्या डिपार्टमेंटनं तसाच केला, तहसीलच्या डिपार्टमेंटनं तेच पंचनामा केला, जाणीवपूर्वक फुकून दिलेला आहे.
हां. अच्छा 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 अच्छा. हां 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 हां.
मग ह्याच्यावर जर तहसीलदारांना त्याच वेळी दिला असता तर ही प्रकार घडला नसता.
अच्छा अच्छा अच्छा.
जबाबदारी तहसीलदार साहेबाची पण आहे.
हां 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 हां.
आणि जे झालंय त्याची शासनानं किंवा कोणते आमचे स्थानिक कोण आमदार आहेत गरिबाकडे लक्ष देऊन, आता माझ्या पोरीचं लग्न आहे कसं करायचं आम्ही, हे जाणीवपूर्वक आम्हाला अडकून आले.
हम्म. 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 बरोबर बरोबर.
प्रत्येक 2 वर्ष झालं या लोकांचा त्रास आहे आम्हाला.
हां हां हम्म.
रस्त्याला अडवून येतात, लाईटीचे पोल तर चालू केले, पोलात अडथळा आणले, पूर्ण त्यांचे प्रूफ आहे त्यांच्यापाशी.
हां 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 हां. म्हणजे आता त्यांनी मावशीने बी सांगितलं की मुलीचं लग्न होऊ नये म्हणून आणखी म्हणजे जाळून हां
कसं होणार? बायकोनं सांगितले, खरं सांगितलं.
हां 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 हां
मला 4 मुली आहेत. हा, आता पुढल्या महिन्यात 1-2 महिन्यात मुलीचं लग्न आहे, 4 पैसे कसं तर गोळा होतील, तिथे लेकरं सांभाळत, ह्याच्या शेतातून उत्पन्न भेटणार नाही मला.
हां हां. बरोबर बरोबर. हां.
आता शेतच जाळलं, घरच जाळलं तर लग्न कसं करायचं आम्ही?
हम्म. अच्छा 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 अच्छा.
ह्याचा विचार कोण करायचा?
हम्म. अच्छा अच्छा.
त्याचा विचार ह्या शासनानं करून काय माझ्या मुलीच्या लग्नाला जे मदत होती आहे ते मला मदत द्यावं लागेल.
हम्म. हम्म. अच्छा अच्छा अच्छा. बरोबर.
का जबाबदार कोण आहे?
हम्म.
मला निकाल दिला, समजा काय दिलं, मला रस्ता दिला नाही,
हां, फक्त निकालाचे कागद दिले.
कागद दिले, का दिले त्यांचं ऐकून दिना.
हां हां.
मग त्या ठिकाणी जर रस्ता झाला असता तर माझा उस्तावाच गेला असता.
हम्म. बरं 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 बरं. अच्छा.
हे जाणीवपूर्वक ठरवून केलेला कार्यक्रम दिसते ना साहेब.
हां हां हां.
त्याच्यामुळं 100% मला जे ह्याच्यात दोषी आहेत त्यांच्यावर चांगल्या पद्धतीने कडक कारवाई करून त्यांना अटक करावं, माझ्या नुकसान भरपाई माझ्या लेकीच्या लग्नासाठी ही देणे द्यावंच लागेल.
हम्म. हम्म. हम्म.
हा
अच्छा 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 अच्छा. तर नक्कीच या ठिकाणी पाहू शकता की कशा पद्धतीनं शेतकरी आपल्या वेदना भावना या ठिकाणी व्यक्त करत आहेत. 31च्या रात्री हा झालेला प्रकार आहे, 31 डिसेंबरच्या रात्री.
हां.
आणि तेव्हापासून म्हणजे आता थोडं मी आज 3 तारीख आहे, त्यांनी मला कॉल केला होता किंवा म्हणजे आम्ही येऊ शकलो नाहीत तो दुसऱ्या कामानिमित्त किंवा बाहेर बाहेर गेला असल्यामुळं, आणि त्यामुळं त्या थोडंसं त्यांचं दुःख हलकं झाल्यासारखं झालं, म्हणजे काळ वेळ गेल्यामुळं. परंतु दुःख हलकं जरी झालं, काही जरी झालं, तर ही जी नुकसान आहे ते भरून येणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्यांचा जीव वाचला हे मामाचा, की बाबा एकतर त्याला चला येईना, पळा येईना, फिरा येईना, आणि अशात आग लागली असेल, त्याचा जीव गेला असता तर ही सुद्धा एक मोठी प्रचंड हानी होणार टळली असं त्यांचं म्हणणं आलं. आणि मग प्रश्न असा उरतो की शेतकरी असतील किंवा म्हणजे खरे जर शेतकरी पुत्र असतील किंवा शेतकरी असेल, शेतकरी चलत असताना म्हणजे हरभऱ्याचा ढाळा असेल किंवा कशाचा ढाळा पायाखाली तुडला किंवा कशा एखादं म्हणजे आपण म्हणजे धान पायाखाली आलं तर म्हणजे येऊ देत नाही किंवा त्याचं नुकसान होऊ नये अशी भावना असते. परंतु या ठिकाणी शेतकऱ्याचा ऊस पेटवून देण्याची मानसिकता आहे. म्हणजे हे शेतकऱ्याची म्हणजे अवलाद आहे का हा सुद्धा या ठिकाणी प्रश्न पडतो. पेटवणारी ही शेतकऱ्याची अवलाद तर आहेच का नाही किंवा ही माणसाचीच अवलाद आहे का हा सुद्धा या ठिकाणी प्रश्न नक्कीच पडतो. आणि म्हणून त्या पेटवणारे का आणि त्यांनी पेटवलेत का नाही पेटवलेत याची सुद्धा चौकशी करणं नक्कीच गरजेचं आहे. असं नाही की हे नाही, पण त्याच्या मागं कुणीतरी पेटवून दिलेला दिसत आहे. त्याची चौकशी करावी आणि यांना न्याय द्यावा. आणि या महाराष्ट्रातले जे शेतकरी आहेत यांचं जे प्रचंड नुकसान होत आहे यांच्याकडे कुणाचं लक्ष नाही किंवा यांच्या रस्त्याकडे लक्ष नाही. आमदार खासदाराच्या घराकडे जायला म्हणजे गुळगुळीत रस्ते झालेले आहेत, त्यांच्या प्रॉपर्टीजकडे जायला, कारखान्याकडे जायला भारी भारी रस्ते आहेत, परंतु त्यांच्या ज्या शेतकऱ्यावर हे अवलंबून आहेत, म्हणजे इथल्या सामान्य माणसावर अवलंबून आहेत, त्यांना असं निर्णय देऊन सुद्धा अशी परिस्थिती या ठिकाणी दिसून येत आहे. आणि म्हणून या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी एखादा आमदार, एखादा खासदार, एखादा म्हणजे कुठली सिस्टीम येते का नाही हा देखील प्रश्न या ठिकाणी आहे. का निवडणुकीमध्येच मशगूल आहेत, सत्ता म्हणजे सत्ता प्राप्त करणे, निवडणुका लढणे, या सगळ्या गोष्टीमध्ये सरकार आणि सगळ्या गोष्टी मशगूल आहेत का हा देखील सर्वसामान्याला या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे. या शेतकऱ्यांना न्याय मिळतो का नाही हे सुद्धा प्रश्न अनुत्तरित आहे. म्हणून या शेतकऱ्याला प्रत्यक्ष इथं पाहणी करावी इथल्या म्हणजे आमदारांनी, इथल्या खासदारांनी, इथल्या सर्व सुजान माणसांनी आणि इथं प्रत्यक्ष पाहणी करावी आणि खरोखरच या माणसाचं नुकसान झालेलं आहे का नाही याची पाहणी करून एक सहृदयी माणसाने त्यांना मदत करावी. आणि सर्वात महत्त्वाचं त्यांच्या मुलीचं लग्न आहे आणि मुलीचं लग्न होऊ नये असं सुद्धा कटकारस्थान रचून त्या संबंधित आरोपीने हा ऊस पेटवला असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे किती म्हणजे क्रूर मानसिकता आणि क्रूर भावना आहेत या सुद्धा या निमित्ताने निदर्शनास येत आहे. थांबतो या ठिकाणी. आपल्याला यावर काय वाटतंय हे आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.